आज आम्ही कल्याणवरून लोणावळ्याला चाललेलो आहोत आई एकविरेच्या दर्शनाला आणि आम्ही दिव्यावरून निघालेलो. तर तिकीटही आम्ही दिव्यावरूनच काढलेले, दिवा ते लोणावळा. 3 तिकीटचे 150 रुपीज म्हणजे पर पर्सन 50 रुपीज असं आहे. आमची कल्याणवरून 7:53ची डेक्कन एक्सप्रेस होती, बरोबर टाईमवर ट्रेन आली. आम्हाला ट्रेनमध्ये बसायला व्यवस्थित जागा भेटली, जास्त गर्दीही नव्हती. त्यानंतर कर्जत स्टेशन आला, तिथे आम्ही वडापाव आणि इडली चटणी घेतली. घरातून काही ब्रेकफास्ट करून नव्हतो निघालो आणि लगेचच 1.5 तासाने आपला लोणावळा स्टेशन आलेला आहे. आणि लोणावळ्याला उतरल्यावर आपल्याला पाठीमागच्या साईडला चालत जायचं आहे आणि तिथून स्टेशनच्या बाहेर निघाल्यावर डायरेक्ट ऑटोही लागलेले असतात, पण त्या खूप जास्त चार्जेस घेतात, 300 वगैरे असे सांगतात. त्यापेक्षा आपण थोडं 3 ते 4 मिनिटे चालून बाहेर आल्यावर तिथे आपल्याला बसही भेटेल आणि रिक्षाही उपलब्ध असतात. रिक्षा पर पर्सन 20 रुपीज सीट असं आहे. ते रिक्षा आपल्याला आणून त्यांच्या दुसऱ्या रिक्षात सोडतात हायवेला त्याच चार्जेसमध्ये आणि मग तिथून ते आपल्याला कार्ला गेटला सोडतात. साधारण 15 ते 20 मिनिटांनी कार्ला गेट येतो. हे आहे लोणावळ्याचं सातबारा हॉटेल. तुम्हाला जर इथे जेवायला यायचं असेल तर. कार्ला गेटवर पोचल्यावरही आपल्याला इथे उतरून दुसरी ऑटो करायची आहे. ती आपल्याला एकविरा आईच्या पायथ्याशी सोडेल किंवा अर्ध्या डोंगरावरही घेऊन जातात. तर इथून यांनी आम्हाला अर्ध्या डोंगरावर सोडायचे 300 रुपये सांगितलेले आहेत 5 जणींचे आणि 3 जणींचे 200 सांगितलेले होते. आणि आपल्याला पायथ्यापासून डोंगरापर्यंत जायचं असेल तर तिथेही या रिक्षा उपलब्ध असतात. या आपल्याकडून 150 रुपये चार्जेस घेतात पायथ्यावरून ते डोंगरावर जायला. त्यापेक्षा मग आपण गेटवरून जी रिक्षा करतो ती जास्त परवडते. तर आता इथे त्यांनी आम्हाला सोडलेलं आहे आणि इथून आपल्याला पुढे चालत जायचं आहे. कार्ला गेटवरून इथे यायला आम्हाला साधारण 15 ते 20 मिनिटे लागले फक्त. आज गर्दी खूप कमी आहे आणि आता आम्ही हे असं काय काय बघत बघत वरती चाललेलो आहोत. आणि इथे वर आल्यावर आम्ही इथून देवीसाठी हार घेतला आणि माझ्यासोबत माझ्या मामी होत्या, त्यांनी ओटी घेतली देवीसाठी. मी माझी ओटी घरूनच आणलेली होती देवीसाठी, साडी वेणी वगैरे हे सगळं मी तिकडूनच आणलेलं होतं येताना. इथून फक्त पेढ्यांची पेटी घेतली मंदिरात न्यायला. त्या ऑटोवाल्या दादांनी जिथे आम्हाला वर एंट्रीला सोडली तिथून ते आईच्या मंदिरापर्यंत यायला आम्हाला फक्त 25 मिनिटं लागले. त्यामध्येही आम्ही काय काय घेत बघत आलो. आज शुक्रवार असूनही काहीच गर्दी नव्हती. आमचं दर्शन फक्त 15 मिनिटामध्ये झालं. गर्दी नव्हती त्यामुळे खरंच खूप छान दर्शन झालं, खूप बरं वाटलं. गर्दी असली की आपल्याला गाभाऱ्यात जास्त वेळ थांबता नाही येत. त्यानंतर आम्ही तिथून निघाल्यावर 5-10 मिनिटे तिथे बसलो आणि मग आम्ही बाहेर आलो. वरून बघा गाव किती सुंदर दिसतोय. आणि या आहेत आपल्या प्राचीन काळीन कार्ला लेणी. आम्ही ह्या आधी आलेलो तेव्हा आतमध्येही गेलेलो. आता आम्ही दर्शन करून इथून निघालेलो आहोत. फक्त 11:30 वाजलेले आहेत. निघताना घरी नेण्यासाठी चिक्की वगैरे घेतली आणि इथे आपल्या एकविरा आईच्या वेगवेगळ्या सुंदर सुंदर अशा प्रतिमा आहेत. घरी नेण्यासाठी प्रसादही आपल्याला वरती मिळेल.
त्यानंतर उतरताना आम्हाला थोडी तहान लागलेली, मग आम्ही तिथे ताक प्यालो. आणि एकविरेला आल्यावर मी इथली ही मावा बर्फी नेतेच नेते, मला खूप आवडते. व्हाईट आणि चॉकलेटी दोन्ही छान लागतात, पण जी व्हाईटवाली आहे ती मला जास्त आवडते. ताजी अशी बघून घ्यायची, ती अजून छान लागते. साधारण पाऊण तासाने आम्ही आता खाली उतरलेलो आहोत आणि आता पायथ्याशी असलेल्या मंदिरात दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. इथेही मी आईची ओटी भरली, दर्शन घेतलं आणि मग आम्ही इथून निघालो. निघताना परत थोडीशी शॉपिंग केली. इथे खाली जे काही मोठे मोठे दुकानं आहेत ना, तिथे महाबळेश्वरहून आपण जे चॉकलेट्स, जाम, जेली वगैरे आणतो ना, ते सर्व इथे भेटतं. तर मी तिथून ते पण घेतले थोडेसे आणि आम्ही इथून रिक्षा पकडून कार्ला गेटला आलो. इथून रिक्षावाले कार्ला गेटला सोडायचे 100 रुपये घेतात. कमी करायला सांगितले तरी पण ते करत नाही, त्यांचा फिक्स रेट आहे. आणि मग कार्ला गेटला आल्यावर आम्ही तिथे जेवणासाठी थांबलो. तर तिथून आम्ही चिकन थाळी घेतल्या. 230ला एक थाळी होती आणि त्यामध्ये दोन माणसं तरी आरामशीर पोट भरून जेवतील अशी थाळी होती. आणि लॉलीपॉप घेतले. निघताना कार्ला गेटच्या समोरच आपल्याला रिक्षा भेटतात, 20 रुपये सीट. त्या रिक्षा आपल्याला लोणावळा स्टेशनला सोडतात. मग तिथून आम्ही लोणावळा ते दिवा ट्रेनचे तिकीट काढले. सेम प्राईज होती, 50 रुपये पर पर्सन तिकीट. साधारण 2:15पर्यंत आम्ही लोणावळा स्टेशनला पोचलेलो होतो आणि आमची ट्रेन होती 4:30ची. ट्रेन पुण्यावरूनच आली आहे, त्यामुळे ट्रेनला जास्त गर्दी नव्हती. तिथे बसल्या बसल्या मस्तपैकी कैरीची भेळ खाल्लेली आणि साधारण एखाद तासाने कर्जत स्टेशन आलं आणि तिथून अर्धा ते पाऊण तासाने आम्ही कल्याण स्टेशनलाही पोचलो. असा आजचा.